नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhankurवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जिल्हा मध्यवर्ती बँक सराव पेपर. आता याच्यात जो सहकार विषय आहे तुम्ही बघितलं असेल, मागे आपण त्याच्या मागे मागे जो व्हिडिओ टाकला होता मी त्यात सिलेबस पण टाकलेला आहे. तर बँकिंग आणि सहकार, ठीक आहे, या विषयावर आहे ना वीस प्रश्न येणार आहे, वीस मार्काचं वेटेज आहे. ठीक आहे, आपण इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्रासंबंधी तसेच बँकिंग संबंधी व्हिडिओ याआधी आपण बनवलेले आहे. जर तुम्ही ते बघितले नसेल तर आपलं Spardhankur नावाचं चॅनल आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, तिथे तुम्ही हा व्हिडिओ बघत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की हा बघा व्हिडिओ बँकिंग व सहकार, इथे आपण सर्व कॉन्सेप्ट एक्सप्लेन केलेला आहे. ठीक आहे, असे तीन चार व्हिडिओ आपण याच्यात टाकलेले आहेत ज्यात आपण बँकिंग आणि सहकार संबंधी बरचसं बऱ्याचशा गोष्टी आपण एक्सप्लेन केलेल्या आहे. तर आता आपण या व्हिडिओमध्ये सहकारावर प्रश्न घेणार आहोत. याआधी आपण जे व्हिडिओ बघितले त्यात जे कॉन्सेप्ट आपण एक्सप्लेन केलेलं आहे, ठीक आहे, ते कॉन्सेप्टवर आपण आधारित इथे प्रश्नसंच घेणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे जे प्रश्नसंच आहे, हे जे प्रश्न आहे, हे आपण या आधी जे काही झालेले आहे त्या आधारावर आणि जो सिलेबस आहे त्या आधारावर काढलेले आहे. त्याचप्रमाणे त्यात आपण एक्सप्लेनेशन पण घेतलेलं आहे. तर चला आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, सहकार चळवळीचा उगम सर्वप्रथम कुठे झाला? बघा, सहकार चळवळीचा उगम विचारलेला आहे, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, तर मी सांगून देतो की इंग्लंड, ठीक आहे, इंग्लंड येथे सहकार चळवळीचा उगम झालेला आहे. कारण की जी काही रिव्हॉल्युशन आहे, जी काही क्रांती आहे, ह्या सगळ्या कुठे घडून आलेल्या आहे? ह्या सगळ्या क्रांत्या मोस्टली इंग्लंडमध्येच घडलेल्या आहे, युरोप खंडात घडलेल्या आहे. जसं इंग्रज इंग्लंडची क्रांती, फ्रेंच रिव्हॉल्युशन वगैरे ह्या गोष्टी जे स्वातंत्र्यापूर्वीचा जे काळ होता भारताच्या, तिथे मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तर त्याच ह्याच्यात जे इंग्लंडमध्ये सहकार चळवळीची जी क्रांती घडून आली तिथेच त्याचा उगम झालेला आहे आणि त्यानंतर ते पसरत पसरत संपूर्ण जगात ही सहकार चळवळ पसरलेली आहे. तर याचं उत्तर आहे इंग्लंड. दुसरा प्रश्न आहे, आधुनिक सहकार चळवळीचे जनक, ठीक आहे, कुणाला म्हणतात? बघा, आधुनिक सहकार चळवळीचे जे जनक आहे ते आहे सर रॉबर्ट ओवेन. ठीक आहे, यांना आधुनिक सहकार चळवळीचे जनक म्हटले जाते. इथे तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता रॉबर्ट कुक यामध्ये, पण लक्षात असू द्या, सहकार चळवळीचे जे जनक आहे ते सर रॉबर्ट ओवेन आहे, कारण की यांनी सहकारचा पाया मजबूत केलेला होता. त्याचप्रमाणे सहकार क्षेत्र संपूर्ण इंग्लंडमध्येच नाही तर युरोपमध्ये पसरायला यांनी खूप मोठा हातभार लावलेला होता. भारतातील पहिली सहकारी पतपुरवठा संस्था कुठे स्थापन करण्यात आली? बघा, इथे काय म्हणशाल, भारतातली पहिली म्हटलं आहे. असं काय होते, आपण प्रश्न नीट वाचत नाही आणि आपण प्रवरा प्रवरानगर हे उत्तर मारून देतो, कारण की आपल्या सर्वांना माहीत आहे की पहिला सहकारी साखर कारखाना तेथे आहे. परंतु हे चुकीचं आहे, कारण हा जो आहे प्रवरानगर येथे महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना आहे. ठीक आहे, सहकारी तत्वावर चालणारा काय आहे तो साखर कारखाना आहे. परंतु इथे काय विचारलं आहे, पहिली, ठीक आहे, पहिली भारतातली पतपुरवठा संस्था, ठीक आहे, पतपुरवठा संस्था विचारलेली आहे, म्हणजेच क्रेडिट सोसायटी विचारलेली आहे. तर भारतातली जी पहिली पतपुरवठा संस्था जी स्थापन करण्यात आलेली होती ही होती बडोदा, बडोदा येथे स्थापन करण्यात आलेली होती. म्हणून प्रश्न नीट वाचत चला, कारण की पुष्कळदा काय होते, मुलं प्रश्न पूर्ण वाचत नाही आणि पहिलेच ऑप्शन जसं प्रवरानगर दिसते तर प्रवरानगर माग मारून टाकतात, मग माहीत पडते की हे ॲन्सर आपलं चुकलेलं आहे. तर इथे विचारलं आहे भारतातील पहिली सहकारी पतपुरवठा संस्था जी आहे बडोदामध्ये. ही जी आहे तेव्हाच्या मुंबई प्रांतात, तेव्हाचा नाही का जो बॉम्बे प्रांत होता, बॉम्बे प्रांतात स्थापन करण्यात आलेली होती. त्याची डेट आहे, डेट पण सांगतो, लक्षात ठेवा, पाच फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद. बघा, पाच फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वदला तेव्हाच्या बॉम्बे प्रांतात, तेव्हा बडोदा बडोदा म्हणजे बडोदा आहे ते बॉम्बे प्रांतात यायचं, गुजरात आणि महाराष्ट्राचा भाग, तर तेव्हा बॉम्बे प्रांत होता, तिथे बडोद्यामध्ये ही भारतातली पहिली सहकारी पतपुरवठा संस्था स्थापन करण्यात आलेली होती पाच फरवरी अठराशे एकोणनव्वदला. महाराष्ट्रातली पहिली पतपुरवठा संस्था कुणी स्थापन केली? बघा, आता महाराष्ट्रातली पहिली पतपुरवठा संस्था म्हटलं आहे, पुन्हा इथे कन्फ्यूज होईल तुम्ही. तुम्हाला जे प्रवरानगर आहे त्याबद्दल माहीत असेल की ते ते जे चालू करण्यात कोणाचा हात होता, विठ्ठलराव विखे पाटीलांचा हात होता. ठीक आहे, जो पहिला साखर कारखाना आहे प्रवरानगरचा. परंतु ते देखील उत्तर चुकीचं आहे, कारण की इथे काय विचारलं आहे, महाराष्ट्रातील पहिला सहकारी तत्वाचा साखर कारखाना नाही विचारलेला आहे, महाराष्ट्रातली पहिली पतपुरवठा संस्था विचारली आहे, पुन्हा क्रेडिट सोसायटी विचारलेली आहे. तर याचं उत्तर आहे विठ्ठल कवठेकर यांनी महाराष्ट्रातली पहिली पतपुरवठा संस्था, म्हणजेच आपण बघितलं आहे क्रेडिट सोसायटी. पतपुरवठा संस्था काय असते हे मागच्या व्हिडिओत मी एक्सप्लेन केलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळून जाईल, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळून जाईल, तर तो आधी बघून घ्या, म्हणजे कॉन्सेप्ट तुमची क्लिअर होऊन जाईल. पतपुरवठा संस्था, सहकारी कारखाने, पणन संस्था हे काय आहे, त्याच्यात फरक काय आहे, हे सगळं आपण एक्सप्लेन केलेलं आहे. तर ती जी आहे पहिली पतपुरवठा संस्था महाराष्ट्रातली, ही विठ्ठल कवठेकर यांनी सुरू केलेली आहे. त्याचं नाव देखील मी तुम्हाला इथे लिहून देतो, त्याचं नाव आहे अन्योन्य सहाय्यकारी मंडळ. ही महाराष्ट्रातली पहिली पतपुरवठा संस्था आहे जी विठ्ठल कवठेकर यांनी सुरू केली, त्याचं नाव आहे अन्योन्य सहाय्यकारी मंडळ. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई प्रांताने पहिला सहकार कायदा कोणत्या वर्षी संमत केला? आता ऑब्व्हियसली की मुंबई प्रांत केव्हा होता, जो महाराष्ट्र बनायच्या आधी होता, म्हणजे एकोणीसशे साठचा. तर तसे ऑप्शनमध्ये तर चार एकोणीसशे साठच आहे, परंतु हे तुम्हाला माहीत पाहिजे की मुंबई प्रांताने म्हणजेच बॉम्बे प्रांताने पहिला सहकारी कायदा कोणत्या वर्षी संमत केला, तर तो आहे एकोणीसशे पंचवीसला. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा हा कोणत्या वर्षीचा आहे? महाराष्ट्राने सहकारी संस्था कायदा केव्हा बनवला, तर तो आहे एकोणीसशे साठचा. महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि त्यानंतर तो जो जो आपण हा बघितला ना बॉम्बेवाला बॉम्बे कायदा, याचाच मग बदल करून त्यालाच महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा काही बदल करून तो महाराष्ट्रासाठी लागू करण्यात आला एकोणीसशे साठमध्ये. खालीलपैकी कोणते सहकाराचे वैशिष्ट्य नाही? बघा इथे काय म्हटलं, नाही म्हटलेलं आहे, तर इथे काय व्यक्तीचे उच्चाटन हे देखील आहे, हे आहे नाही म्हटलेलं आहे. तर इथे काय व्यक्तींचे संघटन, सहकार हे एक व्यक्तींचं संघटन असते, कारण की त्याला कोऑपरेटिव्ह जे आपण म्हणतो कोऑपरेशन म्हणजे सहकार, म्हणजे सारे जे सभासद आहे ते एकत्र येऊन एका गटाची एका संस्थेची स्थापना करतात आणि त्यातून सहकाराची निर्मिती होते, हे आपण बघितलेलं आहे मागे. तर हे उद्दिष्ट आहे नाही विचारलं आहे ना, त्याच्यामुळे हे आहे उद्दिष्ट. समान उद्दिष्ट, समान उद्दिष्ट याच्यासाठी की सर्व समान असतात. ठीक आहे, कोणी कितीही भांडवल आणो परंतु एक व्यक्ती एक वोट एक मत असं ते हे असते, म्हणून त्याला समान उद्दिष्ट म्हटलं जाते. ऐच्छिक संघटन, हे संघटन ऐच्छिक असते, कारण की व्यक्तीला वाटलं तेव्हा व्यक्ती एंटर होऊ शकतो आणि वाटलं तेव्हा त्यातून बाहेर बाहेर पडू शकतो. त्याच्यामुळे हे तिन्ही पण वैशिष्ट्ये आहे. कोणतं नाही आहे तर मध्यस्थांचे एकीकरण. ठीक आहे, आता बघा इथे नीट वाचा, मध्यस्थांचे एकीकरण. ठीक आहे, हे याचा आन्सर आहे. म्हणजेच काय तर हे वैशिष्ट्य नाही. का नाही आहे? इथं काय म्हटलं मध्यस्थ, मध्यस्थ म्हणजे काय, जे एजंट, जे एजंट असतात ना त्यांना मध्यस्थ म्हणतात. आणि त्याचं एकीकरण करणे हे उद्दिष्ट नाही, तर त्याचं काय करणे, उच्चाटन करणे हे उद्दिष्ट आहे. काय? उच्चाटन, मध्यस्थांचे उच्चाटन करणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. ठीक आहे, इथे शब्द बदलवण्यात आलेला एकीकरण म्हटलेलं आहे. ठीक आहे, म्हणून लक्षात असू द्या की म्हणजे काय होईल की सहकाराचे कोणते वैशिष्ट्य नाही, तर हे जे डी आहे ना हे वैशिष्ट्य नाही आहे. का नाही आहे? कारण की इथे काय पाहिजे होतं, मध्यस्थांचे उच्चाटन करणे, म्हणजे मध्यस्थ जे आहे एजंट, ठीक आहे, त्यांचं एकीकरण कर एकीकरण करणे हे सहकाराचं उद्दिष्ट कधीच नव्हतं आणि राहणारे नाही. तर मध्यस्थ जे लोक आहे ना ते हटले पाहिजे. म्हणजे काय तर माल डायरेक्ट एखादा जर शेतीविषयक संस्था असेल तर शेतकऱ्याकडून डायरेक्ट लोकांपर्यंत, ग्राहकापर्यंत माल पोचलेला पाहिजे, मध्यस्थांचे उच्चाटन झालेले पाहिजे, हे याचं उद्दिष्ट होतं. इथे एकीकरण दिलं, हे उलटवून गेलं ना, म्हणजे एजंटला एक करणे, त्यांचे एकीकरण करणे हे त्याचं उद्दिष्ट इथे ऑप्शन दिलेलं आहे. त्याच्यामुळे वैशिष्ट्य नाही म्हटलं, त्याच्यामुळे हे वाला वैशिष्ट्य नाही असं होणार, म्हणजे ऑप्शन डी बरोबर आहे. आठवा प्रश्न आहे, सहकारी संस्थेच्या कल्पनेपासून ते तिची नोंदणी करून तिचा कारभार सुरळीत चालू करणाऱ्या एका किंवा अनेक व्यक्तिसमूहाला काय म्हणतात? म्हणजे बघा, सहकारी संस्थेची जी कल्पना आहे, ठीक आहे, एक व्यक्ती आहे, ठीक आहे, तो सहकारी संस्थेची कल्पना करतो, त्यानंतर तिची नोंदणी करतो, त्यानंतर तिचा तो कारभार सुरळीत चालू करतो. ठीक आहे, म्हणजे काय तर पहिले कल्पना होते, मग त्या कल्पनेचं त्या संस्थेत रूपांतर होते, नोंदणी होते आणि त्यानंतर नोंदणी झाल्यावर त्याचं कामकाज सुरू होते. तर हे जो कोणी व्यक्ती करतो त्याला काय म्हणतात, त्या व्यक्तीला किंवा व्यक्तिसमूहाला, तर त्याला म्हणतात प्रवर्तक. तुम्हाला सर्वांना शब्द माहीत असेल, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये प्रमोटर म्हणतो. प्रमोटर म्हणजे काय तर जे लोक व्यवसाय सुरू करतात बिझनेसमध्ये किंवा कंपनीमध्ये, हा शब्द तुम्ही ऐकलेला असेल की प्रमोटर्स असतात. प्रमोटर आपले त्यांच्याकडे शेअर्स असतात, ते शेअर मग I P ओमध्ये विकतात. म्हणजे काय होते की आपण एखादी कंपनी जी स्टार्ट करतो ना, तर स्टार्ट करण्यालाच प्रमोटर म्हणतात. तर इथे देखील हा शब्द वापरलेला आहे, त्याला मराठीत आपण प्रवर्तक म्हणतो. म्हणजे असे व्यक्ती जे ज्यांनी कल्पना केली, त्यानंतर त्यांनी त्यासाठी मेहनत घेतली, त्यांनी रजिस्ट्रेशन केलं, त्यांनी सभासदाची जुळवाजुळव केली, त्यानंतर त्यांनी लोकांकडून पैसे गोळा केले, त्यांनी सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांनी जे ऑफिस वगैरे उभारलं आणि मग त्यांनी ती संस्था सुरू केली, त्यानंतर त्यांनी लोन वाटप केलं. तर हे जे प्रोसेस जे स्टार्टिंगपासून जे लोकं करतात ना त्याला प्रवर्तक म्हणतात. भारतात सेवा सहकारी संस्थेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? बघा, सेवा सहकारी संस्था म्हटलं म्हणजेच काय होते, सेवा म्हणजे काय होते, सर्व्हिस, सर्व्हिस कोऑपरेटिव्ह. भारतात सर्व्हिस कोऑपरेटिव्ह सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर हे सरळ सरळ माहिती सुद्धा एकोणीसशे अठ्ठावन्नला. जो महाराष्ट्राचा जो सहकार कायदा हा एकोणीसशे साठचा आहे, आपण मगाशी बघितलंच होतं, त्याच्या दोन वर्षाआधी दोन वर्षाआधी सेवा सहकारी संस्था म्हणजेच त्याला सर्व्हिस कोऑपरेटिव्ह म्हणतो, सर्व्हिस कोऑपरेटिव्ह संस्था, तर ती अठराशे सॉरी एकोणीसशे अठ्ठावन्नची आहे. भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना कुठे स्थापन करण्यात आला होता? बघा पुन्हा हा प्रश्न बघा, भारतातील पहिला, ठीक आहे, सहकारी साखर कारखाना म्हटला आहे. आता बघा महाराष्ट्रातील नाही म्हटलं आहे, तर तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना आहे अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरानगर येथे स्थापन करण्यात आलेला होता. परंतु इथे भारतातील म्हटलं आहे. जनरली काय होते की आपल्या वाचनात हे दिसते सहकारी साखर कारखाना, आपण महाराष्ट्र मारून देतो, पण हे उत्तर चुकीचं आहे. तर तो होता आंध्र प्रदेश येथे. ठीक आहे, याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. तो कुठे होता? तर तो सर्वात पहिले जो कारखाना स्थापन झाला हा झाला इटिकोपक्का. नाव इथे मी लिहून देतो. केव्हा झाला होता? एकोणीसशे तेहतीसमध्ये. कोणी सुरू केला होता? सी व्ही एस नरसिंह राजू यांनी. बघा इथे काय म्हटलं आहे, भारतातील म्हटलं आहे पहिला, ठीक आहे, पहिला सहकारी साखर कारखानाच म्हटला आहे. ठीक आहे, सहकारी साखर कारखाना भारतातला पहिला, तर तो आहे आंध्र प्रदेशातील इटिकोपक्का. नाव लक्षात असू द्या, इटिकोपक्का. ठीक आहे, एकोणीसशे तेहतीसला सी व्ही एस नरसिंह राजू यांनी. ठीक आहे, आणि महाराष्ट्रातलं तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की प्रवरानगर, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, हे सहकारवर आधारित दहा प्रश्न आपण बघितले. या प्रश्नात जर तुम्हाला अजून कोणते प्रश्न ॲड करायचे असेल, तुमच्याकडे कोणते प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. येणाऱ्या व्हिडिओत आपण ते प्रश्न देखील घेऊ. हे प्रश्न आपले मागचे जे काही एक्झाम झाल्या होत्या त्याचप्रमाणे आपण जे काही व्हिडिओ बघितलेले होते त्या आधारावर काढण्यात आलेले आहे. ठीक आहे, नक्कीच हे प्रश्न अभ्यासून जा, याच्यावरून तुम्हाला अजून कोणते प्रश्न रिलेटेड आले तर तुम्हाला ते सोडवायला मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्या स्पर्धांकुर चॅनलला टेलिग्रामवर ते जॉईन करा. यूट्यूबवर जो तुम्ही व्हिडिओ बघताय तो याच चॅनलवर आहे, तर हे देखील चॅनल आपण सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.